तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी डायरेक्टली आज ब्लॉग कुठून सुरू केला आहे माहिती आहे का तुम्हाला? मी डायरेक्टली ब्लॉग सुरू केला आहे शिवाजीनगर येथील ॲग्रिकल्चर कॉलेजच्या ग्राउंडवरनं. तर काय विशेष आहे इथे आज मी सांगतो तुम्हाला. इथे विशेष असं आहे की आज इथे भीमथडी यात्रा भरलेली आहे, जी वीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत आहे आणि आजच त्या यात्रेचा पहिला दिवस आहे. आणि आजच एवढी गर्दी पडली लोकांची की भयंकर, कारण इथे ऑलरेडी पुण्यातील लोकांना अगोदरच माहिती असतं की कुठे काय सुरू होणार आहे. तर आज इथे खूप भारी भारी पारंपरिक जुन्या पद्धतीच्या सांस्कृतिक सांस्कृतिक पद्धतीनं बनवलेले काही वस्तू असतील, त्यानंतर देखावे असतील, भरपूर काही एक्सप्लोअर करण्यासाठी आहे. तुम्ही तुम्ही या आणि तुमच्या फॅमिली सोबत देखील या. खूप भारी तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल आणि इथे तुम्हाला टाइम स्पेंड करता येईल. सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी असल्यामुळे इथे खूप लोकांची गर्दी देखील असणार आहे. आणि तिकीट आहे इथे एंट्री कर करायची असेल आतमध्ये तर तिकीट आहे. तिकीट फक्त आणि फक्त साठ रुपये आहे. साठ रुपयाचं तिकीट घ्यायचं आणि एंट्री करायची आतमध्ये आणि पूर्ण एक्सप्लोअर करायचं. आजच सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आज पहिला दिवस आहे तर लोकांची जराशी गर्दी आहे. परंतु तुम्ही जर आज आणि उद्या आलात तर इथे तुम्हाला जास्त प्रमाणात गर्दी जाणवेल. आणि जर तुम्ही मध्ये आलात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार अशामध्ये तर ते त्यावेळेस गर्दी खूप कमी असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे पारंपरिक पद्धतीने बनवलेली शैली आहे. आता इथे बघा, BhimthadiJatra, पारंपरिक कला, भारतीय चित्रशैलीमध्ये वापरले जाणारे फुलांचे विविध आकार. तर इथे सगळ्या अशा ना वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम बनवलेल्या आहेत आणि ज्या पूर्ण बनवलेल्या आहेत ह्या पूर्ण डिजिटल वगैरे फ्रेम बनवलेल्या नाहीये, ही हस्तकला आहे पूर्ण. आणि ही पूर्ण हस्तकला तुम्हाला इथून अशी पाहायला मिळते. ही हस्तकला जी आहे ही जुन्या काळापासून टिकून आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस आहे ना इथून एंट्री करता आणि एंट्री केल्या केल्यास इथे थोडंसं असं देखावे बनवलेले आहे, वेगवेगळ्या जुन्या प्रकारच्या काही वस्तू, तुळशी, त्यानंतर हत्ती असे बरेचसे इथे ना वस्तू ठेवलेले आहे. आता मित्रांनो इथून पुढे सुरू झालंय वेगवेगळ्या साड्यांचे स्टॉल आणि वेगवेगळ्या स्टेट आणि वेगवेगळ्या सिटी मधले वेगवेगळे साड्यांचं जे कल्चर आहे, जे ड्रेस कल्चर आहे, ते इथून पुढे स्टॉल सुरू झालेले आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता. आता मी one by one one by one तुम्हाला थोडं थोडंसं दाखवतो. हे बघा, आता ही स्टुडिओ रामा हैदराबाद वरून आलेले आहे आणि तिकडले हे कल्चर आहे, तिकडली ह्या डिझाईन्स आहेत ज्या खूप आकर्षित आणि पारंपरिक पद्धतीनं बनवलेल्या आहे. श्रीनाथ हँडलूम्स तेलंगणा, बापरे, तेलंगणा, कर्नाटक, उत्तर प्रदेश, वेगवेगळ्या सिटीमधनं आलेले आहेत तिथे. आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत कपड्याच्या ज्या की पारंपरिक पद्धतीनं बनवलेल्या आहेत. मध्य प्रदेशवरनं आलेलं आहे. इकडे तर हे पल्लूचं शॉप आहे स्पेशल, ज्यांना बी वेगवेगळ्या प्रकारचे पल्लू घ्यायचे असतील त्यांना इथे शॉप बनवले आहे. उत्तर प्रदेशवरून आलेलं आहे, हे वेस्ट बंगालवरून आलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणाचं वेगवेगळं कल्चर तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि वीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत असणार आहे, त्यामुळे प्रत्येक दिवशी तुम्ही येऊन येऊन काही ना काही खरेदी करू शकता. बघा, दिल्ली, गुजरात, पूर्ण भारतातील स्टॉल इथे लावण्यात आलेले आहे आणि वेगवेगळे कल्चर तुम्हाला इथं पाहायला मिळणार. आता मी एवढं भारावून गेलोय पाहण्यातच की मला शब्द सुचेनासे झालेत की काय बोलावं, कारण इथे अनेक प्रकारचे ड्रेस पाहायला मिळतात जे की आपल्याला कधी जास्त प्रमाणात पाहायला मिळत नाही. आता हा ड्रेस बघा, डिझाईन काय जबरदस्त केलेला आहे आणि त्याच्यावरती हा जो पोशाख आहे तो किती छान वाटणार आहे. बऱ्यापैकी मला असं वाटतं इथे ना सर्व काही अं, मुलींचे स- साड्या म्हणजे लेडीज साठीच आहे सर्व काही. जेंट्स काय मला अजून कुठे पाहायला मिळालं नाही जेंट्स साठी काही आहे की. पण भारतातून प्रत्येक ठिकाणावर म्हणजे प्रत्येक राज्यातून इथे लोक आलेले आहे. हे हरियाणावरनं आलेलं आहे. भारी की नाही? आपण फक्त काय आपलं महाराष्ट्रातलं कल्चर पाहतो, तर आपल्याला इथे वेगवेगळ्या ठिकाणाचे जे पोशाख आहे तो इथे आपल्याला पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहे. किती छान ना. आपल्याला वेस्ट बंगालला किंवा अं, तेलंगणा, गुजरात तिकडे जाण्यापेक्षा तिकडलं कल्चर लोक इकडे घेऊन आली आहे आणि इथे आपल्याला फक्त खरेदी करायची आहे वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा आता बोरिया बस्ता, उत्तर प्रदेश, किती छान डिझाईन. उशी, ब्लँकेट, बॅग्स, इथे टिश्यू पेपर ठेवण्यासाठी लेडीज बॅग्स अनेक प्रकारचे आहे, टोपी, खूप भारी भारी कल्चर. आम्ही ना बऱ्याच वेळापासून शोधत होतो की अरे सगळ्या स्टेटचे इथे स्टॉल लागलेत, महाराष्ट्राचं कुठे? तर इथून पुढे महाराष्ट्राची बघा, इथे महाराष्ट्राचा स्टॉल आहे, इकडे महाराष्ट्राचा स्टॉल आहे. इथून पुढे चार स्टॉल जे आहे ते महाराष्ट्राचे आहे आणि ति- तिथून पुढे सर्व वेगवेगळ्या स्टेटचे आहे. तर आज या, उद्या या, कधी या आणि आजपासून पंचवीस तारखेपर्यंत या तुम्ही इकडे, खूप एन्जॉय मिळेल तुम्हाला. अरे इथे काय, इथे चंदूकाका सराफ ज्वेलर्स, प्रत्येक योजनेच्या हप्त्यावर सोने बुक करा, म्हणजे यांची पण काहीतरी ऑफर आहे. आपलं नाव टाकायचंय चिठ्ठीवरती आणि ड्रॉप बॉक्स मध्ये टाकायचंय. एकदा कदाचित I think lucky draw सारखंच आहे, आपली चिठ्ठी वगैरे लागली तर आपल्याला काहीतरी ऑफर ते देतील. I think असंच काहीतरी सीन. इथे पण आहे. जसं मी बुक स्टॉल पाहायला गेलो होतो ना, तिथे व्हॅन आहे. इथे पण इलेक्ट्रिकल व्हॅन ठेवली आहे पाहण्यासाठी, इथे पाहण्यासाठी ठेवली आहे, तिकडे तुम्हाला सोडण्यासाठी होते. अरे भाई, मी आत आतमध्ये आलो तर अजून स्टॉल पाहायला मिळत आहेत. वा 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 वा, इकडे सगळे कॅलेंडर, महिला बचत गटांचे स्टॉल आहे इथे सर्व. हा, सर्व महिला बचत गटांचे स्टॉल आहे. अरे भारी ऍक्टिव्हिटी यार, म्हणजे काय मॅनेजमेंट किती खतरनाक म्हणावं लागेल. मॅनेजमेंटच्या बाबतीत खतरनाक आहे. भीमथडी यात्रेमध्ये ना मॅनेजमेंट खूप पाहायला मिळतंय. हम्म, इथून पुढे सर्व महिला बचत गट आहे आणि त्यांनी सर्व असे स्टॉल लावलेले आहे. मी एवढं सगळं एक्सप्लोर केलं पण माझं लक्ष आहे ना ह्या चित्रीकरणानं वेधलंय बरं का. काय भारी बनवलंय हा, ग्रामीण नारी पोषणाचे शिल्पकार. बघा ही डिझाईन आहे पूर्ण. इथे जुन्या काळातल्या ज्या महिला गहू दळणं असेल, पाखरणं असेल, मिरच्या वाटणं असेल, भाकरी झाल्यानंतर त्या आपल्या गावाकडे टोपलं म्हटलं जातं, त्याच्या टोपल्यात ते ठेवलेलं चित्रीकरण आहे, केरसुनी आहे, असे अनेक प्रकारचे बनवले. बघा थोडंसं पुढे जातो मी. आहे का नाही पारंपरिक? आणि हे जपणं खूप महत्वाचं आहे. आजकाल शहरामध्ये हे असं मिळत नाही. मिक्सरवरती सगळ्या भाज्या वगैरे मिक्स केल्या जातात, मिरची मिक्सरमध्येच केली जाते. आजकाल पाट्याचा वगैरे उपयोग केला जात नाही, त्याच्यामुळे हे लोकांना दाखवावं लागतं इथं आणून. हे बघा आपली जुनी पारंपरिक अशी होती. आणि मित्रांनो सगळ्यात शेवट खूप आतमध्ये खूप एक्सप्लोअर करण्यासाठी आहे. मिनिमम एक किलोमीटरचं अंतर आहे, असं वळणा वळणाचे सगळे स्टॉल आहे. आणि शेवटी मग तुम्ही इकडे आल्यानंतर सगळे खाण्याचे स्टॉल पाहायला मिळतील. इथे पण बचत गटाच्या ज्या महिला मंडळी आहे त्यांनी सर्व इथं खाण्याचे स्टॉल ऑर्गनाईज केलेलं आहे आणि भरपूर व्हरायटीज इथं खाण्यासाठी मिळतील तुम्हाला. इथलं पण इथलं जे फूड आहे ते पण टेस्ट करा, कारण हे फूड जे आहे ते गावातल्या पद्धतीत बनवलेलं फूड आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे महिला बचत गटातर्फे ना पुरणपोळीचं जे स्टॉल लावलाय त्यांनी. आणि स्टॉल हा असा कुठे उभा राहून किंवा नाही, इथे खाली बसून आणि एकदम चुलीवरची पुरणपोळी बनवतायत. उन्हाचा प्रभाव पहा, उन्हाचा प्रभाव आणि ह्या आगीचा प्रभाव एवढं सगळं सहन करून त्या पुरणपोळी बनवतायत. त्यांच्या ह्या मेहनतीला तुम्ही नक्कीच फळ द्या, कारण इथून तुम्ही पुरणपोळी खा, एकदा खाऊन बघा, खूप भारी आहे. जुन्या पद्धतीच्या ज्या पुरणपोळ्या बनवल्या जात होत्या तसं बनवलेलं आहे पूर्ण. आणि हे धूर बघून मला माझ्या गावाकडली आठवण झाली. आमच्या आईसाहेब देखील आहे ना अशाच चुलीवरती आम्हाला पुरणपोळी बनवून खाऊ घालतात. खूप भारी आहे. तर तुम्हाला नवीन एक्सपिरियन्स पाहायला मिळेल. हे बघा ही पोळी कशी मोठी केली जाते ना त्याची ही ना पद्धत बघा. हा हा त्यांच्या हाताला देखील खूप चटके बसतील अशी सगळी सिच्युएशन आहे. पण पुरणपोळी तुम्हाला नक्कीच आहे ना असली आवडेल ना, खूप भारी. एकदा तुम्ही ट्राय करा, या आणि एकदा नक्की ट्राय करा.